महायुतीचा घटक पक्ष लहुजी शक्ती सेना आणि या लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे, प्रदेशाध्यक्ष कैलासभाऊ खंदारे हे आज या ठिकाणी उपस्थित आहेत. भाऊ, माझा प्रश्न असा आहे, आपण महायुतीचा घटक पक्ष म्हणून एक काम करताय, म्हणजेच आपली लहुजी शक्ती सेना ही सामाजिक संघटना आहे. लहुजी शक्ती सेना ही महायुतीचा घटक पक्ष असताना या महायुतीतील इतर जे राजकीय पक्ष आहेत यांनी आपल्या लहुजी शक्ती सेनेला काय आश्वासित केलं आहे का?
येणाऱ्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये लहुजी शक्ती सेना महायुतीमध्ये निर्णायक भूमिका या ठिकाणी वठवण्याच्या भूमिकेत या ठिकाणी आहे. खरं तर उपेक्षित, वंचित, दुर्लक्षित मातंग समाजाचे अनेक प्रलंबित प्रश्न जे आहेत त्या अनेक प्रश्नांना मार्गी लावण्याचं काम आजच्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. आणि या समाजाचे ज्वलंत संपूर्ण जे प्रश्न आहेत ते संपूर्ण प्रश्न तत्परतेनं पूर्णत्वास निकाली काढण्याच्या दृष्टीनं देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केंद्रामध्ये मोदी साहेब यांच्या नेतृत्वाने निश्चितच या समाजाला न्याय मिळवून दिल्याशिवाय लहुजी शक्ती सेना राहणार नाही.
उभा महाराष्ट्र बघतोय की लहुजी शक्ती सेना हे आक्रमक पद्धतीने आरक्षणाच्या मुद्द्यावर गेले कित्येक वर्ष या राज्य शासनाच्या दरबारी आपले प्रश्न मांडते आहेत. आता तुम्ही महायुतीमध्ये सामील झालेला आहात, तर आपला आरक्षणाचा जे समाजाचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, त्या आरक्षणाच्या मुद्द्याच्या संदर्भात काय तुम्हाला आश्वासित केलेलं आहे का समाजासाठी?
निश्चित लहुजी शक्ती सेनेचा जन्मच मुळात हा शोषित, पीडित, उपेक्षित राहिलेल्या देशभक्त क्रांतिकारी मातंग समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नाकरिता झालेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने रस्त्यावरची लढाई लढत असताना आरक्षणाच्या सोबतच इतरही मागण्या घेऊन, मग ते आघाडी सरकार असेल, महाविकास आघाडी सरकार असेल, युती सरकार असेल किंवा महायुती सरकार असेल, या विविध सरकारकडे अनेक वेळा लहुजी शक्ती सेनेने या ठिकाणी आंदोलनं करीत असताना अनेक गुन्हे स्वतःवरती दाखल करून घेतलेले आहेत. अनेक वेळा लहू सैनिकांवर मुंबई असेल, नागपूर असेल, या ठिकाणी लाठीचार्ज देखील झालेला आहे. निश्चित मागील काही दिवसापूर्वी जर आपण पाहिलं तर शिंदे सरकार, फडणवीस सरकार आणि अजित पवार यांच्या महायुती सरकारने मातंग समाजाला या ठिकाणी निश्चितपणे न्याय दिलेला आहे. साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचं अनेक वर्षापासून प्रलंबित असलेलं चिरागनगर या ठिकाणचं स्मारक, त्या स्मारकाकरिता जवळजवळ 300 कोटीच्या वर या ठिकाणी याच शिंदे सरकारने या मागील महिन्यामध्ये तरतूद केलेली आहे. त्याचबरोबर आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकाचं देखील भूमिपूजन करून त्या ठिकाणी आर्थिक तरतूद सुद्धा केलेली आहे.
सर्वात महत्त्वाचं, शैक्षणिकदृष्ट्या मातंग समाज हा अत्यंत मागास राहिलेला असल्याकारणाने बार्टीच्या धर्तीवर या ठिकाणी मातंग समाजासाठी स्वतंत्र आरटीची स्थापना करण्यात यावी ही मागणी घेऊन देखील या ठिकाणी सातत्याने लहुजी शक्ती सेना रस्त्यावर उतरत असताना मागील महिन्यामध्येच या अधिवेशनामध्ये याच शिंदे सरकारने आरटीचा विषय देखील मार्गी लावलेला आहे आणि त्याच अधिवेशनामध्ये मातंग समाजाचा जो महत्त्वाचा मूळचा प्रश्न आहे, ज्यापासून हा समाज विकासापासून वंचित राहिलेला आहे, तो आरक्षणातील अनुसूचित जातीमधील अबकड वर्गीकरणाचा हा जो विषय आहे त्याकरिता महायुती सरकारने एक समिती स्थापन केलेली आहे. या निवडणुकीनंतर या समितीचा अहवाल या सरकारकडे स्थापन होऊन सादर केल्यानंतर महायुती सरकारकडून आम्हाला अपेक्षा आहे, ज्या पद्धतीने या आमच्या मागण्या या सरकारने मान्य केलेल्या आहेत, निश्चित त्याच पद्धतीने हे सरकार देखील मातंग समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न या ठिकाणी मार्गी लावेल. लहुजी शक्ती सेना ही या आरक्षणाच्या प्रश्नावरती जन्माला आलेली संघटना निश्चित हे आरक्षण आपल्या पदरामध्ये पाडून घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
भाऊ, माझा त्याला जोडून असा एक प्रश्न आहे. काल परवाच भाजपचा जाहीरनामा म्हणजे संकल्पपत्र प्रकाशित झालेला आहे आणि यामध्ये एक मुद्दा असा आहे समान नागरिक कायद्याचा आणि त्याला जोडून दुसरा एक असा प्रश्न आहे की आता बहुजन समाजामध्ये समान नागरिक कायद्याचं ह्यांनी वचन दिलेलं आहे संकल्पपत्रामध्ये आणि त्याला धरून बहुजन समाजामध्ये एक अशी भीती निर्माण झालेली आहे की आरक्षण संपतंय का काय, तर यावरती आपलं मत काय?
सध्याच्या या राजकीय परिस्थितीवर या प्रश्नावरती मी बोलू इच्छित नाही, तरी देखील आपल्याला या ठिकाणी थोडक्यात मी या ठिकाणी व्यक्त होतो की सध्याची राज्यातली आणि देशातली परिस्थिती पाहत असताना विरोधक या ठिकाणी ज्या पद्धतीने या नकारात्मक गोष्टी समाजामध्ये जनतेमध्ये पसरवत आहे, त्याच्यामध्ये बेरोजगारीचा प्रश्न असेल, महागाईचा प्रश्न, अनेक प्रश्न या ठिकाणी सातत्याने विरोधक या ठिकाणी मांडत असताना समान नागरिक कायदा असेल, संविधान या ठिकाणी संपवण्याची भीती असेल, या पद्धतीने विरोधक या ठिकाणी सातत्याने हा प्रसार आणि प्रचार करत आहे. निश्चित या ठिकाणी जनतेच्या मनामध्ये त्यांनी ही भीती निर्माण करण्यामध्ये काही अंशी ते यशस्वी झालेले आहेत. मात्र निश्चित या ठिकाणी जे सरकार आजपर्यंत 10 वर्ष आम्ही पाहतोय की गेल्या 10 वर्षापासून आम्ही याच गोष्टी या ठिकाणी ऐकत आलेलो आहोत की हे संविधान संपवणारे लोक आहेत, जातीवादी लोक आहेत, अशा पद्धतीने वल्गना करत असताना मात्र निश्चित कुठेतरी या स्वातंत्र्यासाठी या ठिकाणी ज्यांनी रक्त सांडलेलं आहे अशा समाजाला, अशा उपेक्षित शोषित पीडित समाजाला याच सरकारने न्याय दिलेला आहे. जवळजवळ या देशामध्ये 75 वर्षाच्या कालखंडामध्ये 60 वर्ष सत्तेवर असलेल्या काँग्रेसने या उपेक्षित शोषित पीडित समाजाचा कधीही कुठल्याही बाबतीत विचार केला नाही. मात्र निश्चित हे महायुती सरकार सर्व या राज्यभरातील नव्हे तर देशातील सर्व उपेक्षित पीडित शोषित घटकांना सोबत घेऊन या ठिकाणी त्यांचा विकासाचा अजेंडा घेऊन या ठिकाणी पुढे जाताना दिसतंय. निश्चित या ठिकाणी विरोधक जो प्रचार करतोय तो प्रचार हा अनाठाही प्रचार आहे.
भाऊ, माझा शेवटचा प्रश्न असा आहे, आपली लहुजी शक्ती सेना महायुतीचा घटक पक्ष आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये सर्व महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचार फलकावरती लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक म्हणून आपलं तिथं फोटो वापरला जातो बॅनरवरती, परंतु या बारामती मतदारसंघामध्ये, लोकसभा मतदारसंघामध्ये अद्यापर्यंत आपला फोटो वापरण्यात आलेला नाही. शेजारी जर पुण्याचा विचार केला तर मुरलीधर मोहोळ यांचं प्रचार यंत्रणा लहुजी शक्ती सेनेला घेतल्याशिवाय पूर्ण होत नाही, पण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये त्याचे उणीव भासते आणि या बारामती लोकसभा मतदारसंघाचे समन्वयक म्हणून दत्ता जगताप आपले पुणे जिल्हा अध्यक्ष आहेत, तर त्यांनी ही वेळोवेळी खंत व्यक्त केलेली आहे. पण अद्यापर्यंत महायुतीचे जे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत त्यांचे जिल्हा अध्यक्षांनी त्यांना तसा काय प्रतिसाद दिलेला नाही. तर यावरती आपलं मत काय असेल? तुम्ही त्या नेते मंडळीशी काय चर्चा वगैरे काय केली का?
निश्चित आत्ताच काही वेळापूर्वी आमचे जिल्हाध्यक्ष युवा नेता दत्ताभाऊ जगताप यांनी या ठिकाणी ही खंत व्यक्त केलेली आहे. आदरणीय कैलासभाऊ खंदारे, सचिनभाऊ क्षीरसागर आहेत, हे आज संबंधित या ठिकाणचे जे समन्वयक निवडणूक प्रमुख आहेत, जिल्हा प्रमुख आहेत, त्यांच्याशी चर्चा करतील. मीही अजितदादा यांच्याशी चर्चा करून लवकरच या ठिकाणी राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल किंवा भाजपा असेल यांचे जे प्रमुख आहेत त्यांच्यासोबत या ठिकाणी लहुजी शक्ती सेना देखील आपल्याला काही दिवसामध्ये प्रचारामध्ये या ठिकाणी सक्रियपणे सहभागी होताना दिसेल.
शेवटचा प्रश्न आहे भाऊ, आपण विशेषतः मातंग समाजाला या लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये काय आव्हान कराल?
निश्चित आजवर जर आम्ही पाहिलं तर पिढ्यानपिढ्या या ठिकाणी उपेक्षित राहिलेला हा समाज, त्याला आत्ताशी कुठंतरी या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आमचे प्रश्न या ठिकाणी मार्गी लागत आहेत. लहुजी शक्ती सेना या ठिकाणी कुठल्या राजकारणासाठी, कुठल्या पदासाठी नाही, मात्र निश्चित या ठिकाणी महायुतीच्या सोबत जी घटक पक्ष, मित्र पक्ष म्हणून जे सहभागी झालेले ते केवळ आणि केवळ या समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी. निश्चित अनेकांना माहिती असेल की मी राजकारणी व्यक्ती नाही, मला ना आमदारकी लढवायची ना खासदारकी ना कुठं मला कमिटी घ्यायची. जो विषय या ठिकाणी आम्ही घेऊन निघालेलो आहे या ठिकाणी केवळ माझा समाज मोठा झाला पाहिजे, माझ्या समाजाचा विकास झाला पाहिजे, या दृष्टिकोनातून अनेक वर्षापासून या ठिकाणी वाटचाल करत असताना निश्चित अनेक सरकारकडे, महाविकास आघाडी असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा इतर सर्वांकडे आजवर आम्ही या ठिकाणी ह्या मागण्या घेऊन जात असताना मात्र निश्चित कुठंतरी या महायुती सरकारने आता सकारात्मक आम्हाला प्रतिसाद नाही तर या ठिकाणी त्यांनी निर्णय देखील या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळं माझं तमाम महाराष्ट्र राज्यातील समाज बांधवांना महाराष्ट्रच नव्हे तर देशभरातील असलेल्या 16 राज्यातील मातंग समाजाला माझं आव्हान असणार आहे की आपण या महायुती सरकारच्या, भाजपा सरकारला या ठिकाणी आपण सहकार्य केलं पाहिजे, त्यांना मतदान करून या ठिकाणी पुनश्च एकदा त्यांना या ठिकाणी सत्तेवरती बसवलं पाहिजे. कारण हेच एक सरकार आहे की जे आपले प्रश्न या ठिकाणी मार्गी लावू शकतं. हा आत्मविश्वास आमच्या सर्वांमध्ये निर्माण झालेला आहे. निश्चित मातंग समाजाने देखील या ठिकाणी महायुती सरकारला आपलं सहकार्य करावं, मतदान करावं, एवढीच या माध्यमातून मी विनंती करेन.